चव्हाण सरचा मार खाल्ल्याशिवाय रनिंग निघत नाही, हे तितकंच खरं आहे.
एक तर पर्ची नाही तर ॲम्ब्युलन्स.
अपयश आल्याशिवाय यश भेटत नाही असं मला वाटतं.
घेणारा खंबीर असेल तर घेणारा बी खंबीर पाहिजे ना.
आज टाकली जमीन की झोपणारी दोनच माणसं.
त्या एक्झामचा निकाल आता पाठीमागे गेल्या पंधरा दिवसापूर्वी रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे आणि त्यानुसार आपल्या अकॅडमीतील विद्यार्थी के रामराजे गोकुळ राहणार ईट यांची निवड बी एस एफ मध्ये झालेली आहे. त्याचबरोबर चोरमले अविनाश लक्ष्मण राहणार शिंदेवाडी यांचं सिलेक्शन सी I S M मध्ये झालेलं आहे. त्याचबरोबर आरसूळ वैभव हरिचंद्र राहणार बेनसूळ तालुका पाटोदा यांचं सिलेक्शन सीआरपीएफ मध्ये झालेलं आहे. त्याचबरोबर डोके अतुल राहणार भूतवाडा तालुका जामखेड यांचं सिलेक्शन I T B P मध्ये झालेलं आहे. त्याचबरोबर उघडे विशाल भगवान राहणार दसमेगाव यांचं सिलेक्शन इन्स्ट्रक्टर एक I T I college आहे त्या ठिकाणी सोनपेठ जिल्हा परभणी यामध्ये यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्याचबरोबर आपल्या ईटमधील नामदेव जाधव यांचे बाच्चे जाधव अंकित हनुमंत राहणार पारेवाडी तालुका कराड जिल्हा सातारा यांचं सुद्धा सिलेक्शन सी I S F मध्ये झालेलं आहे. प्रतीक ज्ञानोबा शिंदे राहणार वैद्यकिनी तालुका पाटोदा जिल्हा बीड यांचं सुद्धा या ठिकाणी I T B P मध्ये सिलेक्शन झाले आहे. तर या सर्वांचं आपण टाळे वाजवून स्वागत करूयात. जाणीवा विकसित झाल्याशिवाय मग ती जाणीव तुमची जी असेल किंवा इतर कुठली असेल त्याशिवाय आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाहीत. अकॅडमीत प्रवेश घेतल्यापासून पहिल्या दिवस, आता यांना पहिला दिवस आठवत असेल, जे आपले सर्व सत्कार मूर्ती आहेत, प्रवेशाचा पहिला दिवस आणि आजचा सिलेक्शन झाल्याचा दिवस, बरोबर आहे. या काळामध्ये तुम्ही केलेली मेहनत, तुम्ही केलेला अभ्यास, मग ती फिजिकल असेल, या सर्वांचं फळ आज या ठिकाणी त्यांना मिळालं आहे. मी तर एवढं सांगू शकतो की <clears throat> अकॅडमीत प्रवेश घेतल्यापासून हे काय आपलं कॉलेज नाही, आम्ही तुम्हाला कुठलंही डिग्री सर्टिफिकेट देणार नाहीत किंवा एखादा व्यवसाय अभ्यासक्रमाचं किंवा इतर काय असेल कुठलंही पारितोषिक तुम्हाला आम्ही देणार नाहीत. कारण इथं येण्याचा उद्देश असा आहे की आपल्याला आपल्या जीवनाची शिदोरी मिळाली पाहिजे, बरोबर. <clears throat> आपले हे जे पूर्व प्रशिक्षण केंद्र आहे या केंद्रामध्ये जर तुम्ही मनापासून अभ्यास केला, मनापासून फिजिकलची मेहनत घेतली तर तुम्हाला निश्चितच याच्यामध्ये तुमचं ध्येय त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं <clears throat> सुरुवातीला आल्यापासून कधी कधी काय विद्यार्थ्याच्या बाबतीत एक मार्काहून दोन मार्काहून किंवा <clears throat> फिजिकलमध्ये मेडिकलमध्ये बऱ्याचशा अडचणी येतात, त्यामध्ये त्याला बॅड पॅच येतो, एक दोन मार्कावरून परत यावं लागतं. असे बरेच विद्यार्थी आहेत त्यांच्या बाबतीत झालेले आहेत. पण तरी सुद्धा आपण त्यामध्ये हार न मानता या महिना या मैदानामध्ये पुन्हा एकदा त्याच उत्साहानं त्याच जोमाने उतरून पुन्हा तयारी करणं आणि नंतर त्या यशाचा त्वरा आहे तो आपल्या शिरप्याच्यात आपण स्वतःहून त्या ठिकाणी रवला पाहिजे. त्यामुळं पठारावस्था प्रत्येकाला येते, ठराविकच आहे, नैसर्गिक आहे ते पठारावस्थेनं, म्हणजे आपण खूप कष्ट करून करून कधी कधी अपयशाला थोडीफार पठारावस्था येतेच, त्यामध्ये आपण खचित न होता.
सर्व सत्कार मूर्ती या ठिकाणी आलेले आहेत. आपण सत्काराचं कार्यक्रम सुरू करूयात.
तर सर्वप्रथमतः डोके रामराजे गोकुळ, राहणार ईट, तालुका भूम, जिल्हा धाराशिव यांची बी एस एफ मध्ये निवड झाली आहे. त्यांचा सत्कार अकॅडमीचे संचालक भैया यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. चोरमले अविनाश लक्ष्मण, राहणार शिंदेवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांचं सी I S F मध्ये निवड झालेली आहे. त्यांचा सत्कार आपल्या अकॅडमीचे physical trainer physical trainer Chavan sir यांनी करावा. त्यानंतर आरसूळ वैभव हरिश्चंद्र, राहणार बेनसूर, तालुका पाटोदा, जिल्हा बीड यांची सीआरपीएफ मध्ये निवड झालेली आहे. त्यांचा सत्कार माने सरांनी करावा. यानंतर जाधव अंकित हनुमंत, राहणार पारेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा यांचे मामा नामदेव कोळी यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे. कावळे सरांनी त्यांचा सत्कार करावा. यानंतर प्रतीक ज्ञानोबा शिंदे, राहणार वैद्यकिनी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड, I T B P मध्ये निवड झालेली आहे. शिंदे सरांना विनंती करतो की त्यांनी प्रतीकचा सत्कार करावा. यानंतर भागवतराव गिरी यांचं स्वागत माने सर करतील. यानंतर हा कार्यक्रम म्हणजे मनोगत. मनोगतासाठी सर्वप्रथमतः रामराजे डोके यांना आमंत्रित करतो. आपण चार शब्द बोलावं.
सर्वप्रथम भैया Mane sir, Mate sir, Balu sir, Chavan सरचं धन्यवाद म्हणतो. मला बोलायला संधी दिली त्यांनी. मला बी जास्त काय बोलायचं नाही, मला पहिलीच टाइम आहे बोलायचं, थोडं बोलायचा प्रयत्न करतो. मी दोन हजार एकोणीसला वीर भगतसिंग अकॅडमीमध्ये आलतो. त्यावेळेस माझं काय वय साडेसतरा असेल, बारावीलाच होतो मी त्यावेळेस. भैया आलतो अकॅडमी त्यावेळेस. पुढं काय करायचं आपल्याला, मग दहावी झाली, ठरवलं काय करायचं. मी काय लय हुशार नव्हतो जास्त, म्हणलं आपलं भरती व्हायचंय. मग एक अकॅडमीमध्ये आलो. सुरुवातीला अकॅडमीमध्ये आलतो त्यावेळेस मी असं मागं बसायचं त्याच्याकडेच. अकॅडमीमध्ये सुरुवातीला आलतो तेव्हा कोण काय शिकवतं मला हेच काहीच कळत नव्हतं, सगळं डोक्यावरूनच जायचं. पुन्हा हळूहळू हळू पुन्हा माने सरनं म्हणले पुढं बसत जा. दोन हजार वीस ला नोव्हेंबर मध्ये भरती निघली होती बीडला. रनिंग काय एवढी नव्हती पण थोडी थोडी होती. टाइम पण काय एवढा येत नव्हता लई पहिल्या भरतीला. एकदाच फक्त टेस्टला बसलो होतो, एकदाच फक्त. ती गुड मध्ये बसलो होतो बीडच्या भरतीला. मग ती पुन्हा लॉकडाऊन आलं, थोडं कोरोनामुळे थोडे ब हे झालं, भरती थोडं लांबत लांब गेली. पण तिथं माझीच काय चुकीमुळे मी झालो नाही त्यावेळेस भरती. अकॅडमी मध्ये आलो, पुन्हा ठरवलं काही झालं ते आता ह्यावेळेस भरती व्हायचंय. राहुरीची भरती निघली त्यावेळेस बी पुन्हा कोरोनाचा असल्यामुळे भरती पोस्टपोन झाली ती पुन्हा. मग तरी एक पण मी ठरवलं सुद्धा भरती व्हायचं आपल्याला, अकॅडमी सोडायचं नाही काय बी होऊ. कुणी अकॅडमीत येऊ नाही येऊ, आपण रोज क्लास घेणं, रोज फिजिकल करणं. पुन्हा राहुरीला डबल भरती निघली, पण त्यावेळेस अग्निवीर निघलं. सराव इतका केलता सराव, चव्हाण सरचा मार खाल्ल्याशिवाय रनिंग निघत नाही, हे तितकंच खरं आहे. चव्हाण सरचा मार खाल्ल्याशिवाय. त्यांनी बी म्हणजे त्यांचं मार्गदर्शन, यांचं सरचं सगळ्यांचं. त्यावेळेस म्हणजे रनिंगची इतकी प्रॅक्टिस केली ना, क- किती बी किती बी कॉम्पिटिशन असलं तरी आपल्याला फर्स्ट पर्ची मारायची डोक्यात होतं. भरतीला तिथं फर्स्ट पर्ची मारली, पण मेडिकलला थोडा प्रॉब्लेम आल्यामुळे एनसीसी होतं माझ्याकडे, मला पेपर नव्हता काय नव्हता, फक्त मेडिकल तिथं मेडिकलला पण दिल्यामुळे तिथं काय मी अनक्वालिफाय झालो तिथं. नंतर स्टाफचा अटेम्प्ट पुन्हा अजून मला एकदा प्रयत्न करू, पुन्हा स्टाफचा अटेम्प्ट दिला. गेल्या वर्षी दोन मार्कांनी स्टाफ माझा गेलता गेल्या वर्षी. ज्यावेळेस जवळचा मित्र भरती होऊन जातो मग त्यावेळेस काय दुःख असतं ते लयच हे असतं, म्हणजे सांगा येत नाही असं हे. कारण आपण सोबत प्रॅक्टिस करतो, सगळे सोबत तयारी करतो, ते होतं ना आपण होत नाही भरती. मग त्यावेळेस लय वाईट वाटत. पण तरी म्हणलं अजून एक प्रयत्न करून बघू, लास्ट आता ही लास्ट वय होतं माझं हे आता चांगला. मग आता भैयांचं मार्गदर्शन, ही माने सरचं, हे. मी माझ्या सरला तर कधी बी क्वेश्चन पाठवायचो, रात्री एक एक वाजता त्यांना मोबाईलवर क्वेश्चन पाठवायचो, तरी सरने मला त्याचा रिप्लाय दिले. तर काही अडचण आली तरी विचारा म्हणायचे सर भैया. नंतर पुन्हा असंच ही पुन्हा माझा लास्ट अटेम्प्ट होता, चांगली स्कोअर पण आलता बऱ्यापैकी चांगला. पुन्हा हे शेवटच्या भरतीत झालो भरती. पण माने सरचं एक वाक्य होतं त्यापासून मला ध्यानात आहे. माने सर माझे शांतीच्या काळात घाम गाळा युद्धाच्या काळात कमी रक्त सांडावं लागतं, हे माने सर सारखं म्हणायचं. म्हणजे आपण काय म्हणतो आता भरती निघत नाही ही, काय काय मुलं काय करतात, ज्या वेळेस भरती निघते मग त्याच वेळेस अकॅडमी मध्ये येते तर हे. पण तसं नाही, आपल्याला भरतीच व्हायचंय ना, भरती निघू नाही निघू, मग त्याच वेळेत त्याच म्हणजे शांतीच्या काळात आपण मग चांगलं कष्ट केलं हे केलं, मग त्यावेळेस हे होतं. एकदम भरती निघली अकॅडमी मध्ये आलं मग कुठलंच काय होत नाही. बऱ्याच दिवसापासून त्याला म्हणजे प्रॅक्टिस करावं लागते, असं म्हणजे आलं कीच होत नाही असं नाही होत. त्यांचं मला मार्गदर्शन लाभलं. ही सगळ्यात महत्त्व म्हणजे मला गणित काहीच येत नव्हतं. एकदा कावळे सर आणि खुने बाप्पापाशी मी गेलो, म्हणलं बाप्पा मला गणितच येईना काय करू. बाप्पानी मग मला म्हणलं तू पाडे पाठ कर. मला खरं अकॅडमी मध्ये आलता भाई, मला भागाकार पण येत नव्हता अकॅडमी मध्ये आलता त्यावेळेस मी खरं. मग मला खुने सर, कावळे सर ह्यांच्यापाशी बसलो, म्हणलं मला गणितच येईना काय करू. मग सरनी मला म्हणले सूत्र लिहून दिले बाप्पानी मला सूत्र. कावळे सरनी म्हणले पाडे पाठ कर, गुन्हा हे पाडे पाठ कर, सूत्र पाठ कर चांगलं, मग तुला गणित येईल. मग सूत्र बित्र पाठ केले, पण कोणतं सूत्र कोणत्या गणिताला वापरायचं कळेना. मग पुन्हा बाप्पा पुन्हा मग बाप्पाने स्पेशल म्हणजे माझ्यासाठी म्हणा मला म्हणले आता ध्यान दे, आता इथं पुढं माझ्या पायापाशी बसायचं म्हणले बा, पुढं बसायचं ना माझ्या तासाला. मग बाप्पानी त्या सूत्राला कोणतं गणित बसतंय त्या टाईप मध्ये सगळे म्हणजे एकदम दोन दोन महिने रिव्हिजनच घेतली तशी, कोणत्या गणिताला ही सूत्र आता लक्षात घे म्हणजे आता ह्या गणिताला ही सूत्र बसतंय, त्याला हे सूत्र बसतंय.
म्हणजे असं तयारी की म्हणजे सर लोक म्हणजे हे करतात आ- आपल्यासाठी, आपण बी मग तयारी केली पाहिजे स्वतः. मार्गदर्शन बी करते सगळे, पण आपण बी तेवढ्या जोमाने तयारी केली पाहिजे. थोडंच बोलतो मी आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.